तापत चाललेलं आहे आणि काही मंडळी आपल्याच कार्यकर्त्याचे प्रवेश दाखवत आहेत. जे यांच्या नेत्यांचं स्वागत करतात आधी 2 दिवस, ते दुसऱ्या दिवशी आणून प्रवेश दाखवत आहेत. सावंतवाडी शहर हे छोटं शहर आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टी लगेच नागरिकांच्या लक्षात येतात. यांचे भारतीय जनता पार्टीचे जेव्हा नेते येतात तेव्हा ग्रामीण भागातले कार्यकर्ते आणून गर्दी दाखवली जाते. त्याच्यामुळे आपल्याला स्वतःला फसवतातच आणि आपल्या नेत्याला सुद्धा फसवतात. काही लोक वेगवेगळे विषय करतायत. मी सांगू इच्छितो, इथं बाहेरची माणसं आणली जात आहेत सध्या, ज्यांना इथं कोण ओळखत नाही अशी. उद्या इथं काय घडलं सावंतवाडीत तर त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील. इकडचे जे PI असतील ही त्यांची जबाबदारी आहे. ही तालुक्यातल्या बाहेरची माणसं कोण आहेत, कोण कोण आहेत का, ही कोणी चेहरे ओळखीचे दिसत नाही आहे. आणि इथं सावंतवाडी शहरात हे शांत शहर आहे, सुंदर शहर आहे. उद्या सकाळी या काही गोष्टी झाल्या तर त्याला जबाबदार पोलीस प्रशासन राहील. सगळी हॉटेल्स पोलिसांनी चेक करावी. इथं 3-3 4-4 दिवस कोण येऊन थांबलेत आणि कशासाठी थांबलेत, ही हॉटेलसुद्धा पोलिसांनी चेक करावी. घरात घुसून घरातील महिलांना पुढे घेऊन त्यांचे फोटो काढणे जबरदस्तीने आणि ते फ्लॅश करणे, हे विषय सर्रास सावंतवाडीत भारतीय जनता पार्टीकडनं चालू आहे. त्यामुळे या गोष्टी कुठेतरी पोलिसांनी थांबवाव्यात, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ. आणि मी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचे 50% ते 60% कार्यकर्ते हे माझ्यासोबत आहेत. एवढ्या वर्षाचे संबंध असल्यामुळे आणि तिथं त्यांना योग्य सन्मान मिळत नसल्यामुळे ते मला मदत करत आहेत. म्हणून त्यांची आज अशी परिस्थिती आहे की ग्रामीण भागातले कार्यकर्ते, बाहेरची मंडळी, लॉजवर कोण कोण थांबलेत ती मंडळी, हे तुम्ही बघा, पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा आणि गर्दी दाखवण्याचं काम करत आहे. तर आमच्याकडे स्थानिक कार्यकर्ते आहेत शहरातले.
त्याच्यामुळे हे फोटो काढणं जर बंद नाही झालं जबरदस्तीने, स्वतः म्हणून कोणी फोटो दिला तर ठीक आहे, या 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 फोटो काढूया, फोटो काढूया, हे बंद झालं पाहिजे. मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जी बाहेरची मंडळी आहेत तक्रार देणार आहे की शहरात येऊन बाहेरच्या मंडळीचा प्रचारात कोण मंडळी येते, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत काय कुठे, ते पण तपासलं पाहिजे. बस एवढंच.